खांदा दे खांदा, अक्षय खांदा दे खांदा. ए बाजी पाईप पकड. हाँ चला उचला मयत कबर उठा. हाँ बेड़ा चूत के डाल दे उसको गाड़ी में. हाँ डाल उसको मयत कबर में.
फत्रकाराच्या मृत्यू प्रकरणामध्ये आईकडून सीआयडी चौकशीची मागणी. कारंजा लाड कारंजा येथील पत्रकार हाफिज खान अजीज खान यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात नवे वळण आले आहे. मृत पत्रकाराची आई शमीम बानो अजीज खान यांनी मुख्यमंत्री सचिवालय, पोलीस महासंचालक, गृह विभाग यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करून सीआयडी चौकशीची मागणी केली आहे. तक्रारीमध्ये नमूद केले आहे की दी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हाफिज खान यांना दुचाकीवरून नेण्यात आले होते. त्याच दिवशी रात्री त्यांचा मृतदेह कारमध्ये आणण्यात आला. त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये प्रेताची विटंबना होताना दिसून आल्याने प्रकरणात खळबळ माजली. शमीम बानो यांनी आपल्या अर्जात मुलाचा घातपात झाल्याचा ठपका ठेवत स्थानिक पोलिसांवर कार्यवाही न केल्याचा आरोप केला आहे. अर्जदाराने संबंधित हॉटेलमध्ये सुरू असलेल्या मटका, जुगार, अवैध दारू व्यवसायाच्या पार्श्वभूमीवर राजकीय दबावामुळे पोलिसांकडून निष्पक्ष चौकशी होत नाही, असा आरोप होत आहे. या प्रकरणी चौकशी करून न्याय द्यावा, अशी मागणी आहे. mahabharat news Karanja मुख्य.